युगेंद्र पवारांचं नाव फार बारामतीत उमेदवार म्हणून समोर येत आहे किंवा त्यांचे जे काही समर्थक आहेत ते त्यांनाच उमेदवारी मिळावी यासाठी लढतात आहे. तुम्ही कसं बघता ह्याकडे, युगेंद्र पवार विरुद्ध अजितदादा?
नाही, मी फार गांभीर्याने बघण्याचं काय कारण येतच नाही. एकतर्फी निवडणूक आहे दादांची. गेले 7 निवडणुका दादांनी जे यश मिळवलं, बारामती मतदारसंघामध्ये साहेब 67 सालामध्ये उभे राहिल्यापासून चढत्या क्रमाने विजय होत गेलेले आहेत. अजितदादासुद्धा 91ला लोकसभेला निवडून गेल्याच्यानंतर त्यांनी राजीनामा देऊन पवारसाहेब लोकसभेला गेले 91ला नरसिंहरावच्या सरकार साहेबांच्या सरकारमध्ये, त्यावेळेला दादा विधानसभेला निवडून आले. पण त्यावेळेपासून ते 2019 विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत दर खेपेला त्यांचं मताधिक्य कमालीचं वाढत गेलं. मागच्या निवडणुकीत तर 1,62,000चं होतं. आताही फार मोठ्या फरकाने दादा विजयी होतील. आता नाव तर येणारच, थोडी बिनविरोध निवडणूक होणार आहे, येऊ द्या कोणाचं नाव आलं तरीसुद्धा काय, दादांचं काम चालतं बोलतो बारामतीमध्ये. कुठल्याही गावात, शहरात, कुठल्याही रस्त्यावर ना कुठेही फिरा, दादा बोलते आहेत, दिसत आहेत, काम बोलत आहे, जनता बोलते आहे. त्यामुळे अशा पैचं काही आव्हान वगैरे असं आम्ही कोण मानत नाही. पण आम्ही शेवटी मतदार आहे, बारामतीकर सुज्ञ आहेत, त्याच्यामुळे होईल.
आली रे वेळ आली.